इंग्रजांच्या प्रेशरमुळं इथल्या भारतीयांवर आलं की तुम्हाला स्वातंत्र्य पाहिजे आहे की नाही पाहिजे, आणि स्वातंत्र्य पाहिजे असेल तर बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेत असलेच पाहिजे. एक तर तोडलेला भाग भारतात ठेवा किंवा बाबासाहेब आंबेडकरांना कुठून तरी निवडून आणा. नाईलाजानं यांचं नाक दाबलं म्हणून यांचं तोंड उघडलं आणि पुण्यातून बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेत पाठवलं. त्यानंतर दोन वर्षापर्यंत ज्या चर्चा झाल्या त्या या संपूर्ण संविधानाने मान्य केल्या आणि हे संविधान लागू करण्याची वेळ जेव्हा आली तेव्हा पहिल्यांदा भारताच्या निवडणुका एकोणीसशे पन्नासला झाल्या. पहिल्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस याच काँग्रेसवाल्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव केला. बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात एवढा महान माणूस असताना अलीकडे काँग्रेसवाल्यांना बाबासाहेबापेक्षा मोठा कोणीच दिसत नाही. गांधी यांच्या बॅनरवरून संपून गेलेला आहे, गांधी केव्हाच जमा झालेला आहे आणि म्हणून बाबासाहेबाला आता बाप म्हणत हे सुटले का? तर बाबासाहेब आंबेडकरांचं महत्व बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून फार मोठं भारतीय स्तरावर पुढे आलं, त्यांचं व्यक्तिमत्व उभारलं गेलं आणि म्हणून आता हे या समाजाला मूर्ख बनवण्यासाठी बाबासाहेबांचे गुणगान गात सुटलेत. पण त्याच काँग्रेसनी पन्नासच्या लोकसभेत बाबासाहेब आंबेडकरांना संविधान स-, म्हणजे पहिल्या लोकसभेत जाण्यापासून थांबवलं. त्यानंतर पोटनिवडणुकीत म्हणजे यांनी त्यांचा दलाल भाऊराव नारायण काजोडकर नावाचा मुंबईतून उभा केला आणि भंडाऱ्यातून भाऊराव बोरकर नावाचा पुन्हा हरिजन नावाचा दलाल त्यांनी उभा केला आणि बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव केला. जे लोक बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव करू शकतात, ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना काम करू दिलं नाही म्हणून त्यांना नंतर मंत्रिपदावरून राजीनामा द्यावा लागतो, अशा काँग्रेसकडून तुम्ही अपेक्षा करणार आहात का की हे तुमचं काही रक्षण करेल? म्हणजे एवढी बेईमान काँग्रेस, एवढी देशद्रोही काँग्रेस, एवढी बदमाश काँग्रेस, ज्यांचं साठ वर्षापर्यंत या देशात सरकार होतं, त्यांनी अन्न, वस्त्र, निवारा, रोजगार, आरोग्य आणि शिक्षण ह्या ज्या मूलभूत गरजा या भारतीय संविधानाने ज्या मान्य केल्या त्या साठ वर्ष म्हणजे मरेपर्यंत यांचे प्रधानमंत्री होते. नेहरू अटॅकनी मेला, इंदिरा गोळीबारात मेली आणि राजीव बॉम्ब ब्लास्टमध्ये मेला. म्हणजे मरेपर्यंत हे प्रधानमंत्री होते. प्रधानमंत्री असताना या घटना घडल्यात. म्हणजे प्रधानमंत्री असेपर्यंत, मरेपर्यंत आणि साठ वर्षापर्यंत मेलेले लोक जिवंत प्रधानमंत्र्यासारखे वागायला लागलेत, परंतु त्यांनी मात्र तुमचं आमचं भलं केलं नाही. त्यांच्याकडून अपेक्षा नाही.
आता मग काही लोक म्हणतील की का हो मग भाजपवाले, म्हणजे यांनी साठ वर्ष चोऱ्या केल्या, भाजपवाले आलेत, लोकांनी पर्याय निवडलात की काँग्रेसवाले जास्त बदमाश आहेत, आता आम्हाला दुसऱ्याला संधी द्यावं लागेल. भाजपवाल्यांना संधी दिली, भाजपवाले महाबदमाश निघाले. म्हणजे काँग्रेसवाले बदमाश, हे महाबदमाश, ते लुच्चे, हे लफंगे, ते चोर, हे डाकू. म्हणजे अशा पद्धतीने यांनी लुटण्याचं काम देशाला केलं आणि म्हणून आता चोरांच्या आणि डाकूंच्या टोळ्या नको आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी निळा झेंडा दिला. आपल्यातले काही छूटभय्ये दलाल ज्यांना पॉकेट मिळाले आहेत असे पॉकेट संघटन घेऊन बाहेर येतात, त्यांचे भाषण देतात आणि सांगतात की दगडापेक्षा वीट मऊ. आणि म्हणून ज्या बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव या काँग्रेसवाल्यांनी केला त्यांचा पराभव करण्याची ज्याचा बाप हा पंजेवाल्याचा बाप भाजपचा मंत्री होता. यांची साठगाठ बघा, म्हणजे भाजप मध्ये मंत्री असलेल्याचा पोरगा काँग्रेसच्या पंजावर उभा राहतो आणि लोक म्हणतात की नाही नाही नाही, कमळाला थांबायचं असेल, भाजपला थांबायचं असेल तर पंजा बरा. अरे पंजा आणि कमळात काय अंतर आहे? एक नागनाथ आहे, एक सापनाथ आहे, यांच्यात कुठलंही अंतर नाही. आणि म्हणून तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष, मी म्हणत नाही, इलेक्शन कमिशन म्हणते की या देशात राष्ट्रीय स्तरावरचा पक्ष जर कोणता असेल तिसरा तर तो, आणि फुले शाहू आंबेडकरांचा राष्ट्रीय स्तरावरचा पहिल्या क्रमांकाचा पक्ष असेल तो बहुजन समाज पार्टी आहे. हत्ती त्यांचं निवडणूक चिन्ह आहे, निळा झेंडा आहे. निळ्या झेंड्याची शान ठेवण्यासाठी आपण हत्तीवर मतदान करावं. संपूर्ण महाराष्ट्रात दोनशे अठ्ठेचाळीस उमेदवार आहेत, नागपूर जिल्ह्यात अकरा उमेदवार आहेत, फक्त काटोल सुटलाय, अकरा उमेदवार आहेत. आपल्या दक्षिण पश्चिम मध्ये जिथं हा बोक्या राहतो, जिथं हा देवेंद्र पेशवा राहतो, या ठिकाणी आमचे सुरेंद्र भाऊ डोंगरे आहेत. सुरेंद्र भाऊ डोंगरेंना मतदान करावं आणि त्यांना भारी मतांनी निवडून आणावं एवढी मी या प्रसंगी अपेक्षा व्यक्त करतो. आणि भारतीय संविधान वाचवण्याचं काम तुमच्या हातात आहे, तेवढं आपण पार पाडावं. धन्यवाद.